तर चिकन मटन बंदीवरून काँग्रेसनं सरकारवर घणाघात केलाय. सरकारचा फतवा हास्यास्पद असल्याचा हल्लाबोलही केलाय. वन नेशन वन लीडरसाठी प्रयत्न सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. असे फतवे जनता मानणार नाही असं हर्षवर्धन सपकाळांनी म्हटलंय. चिकन मटन विक्री बंदीवरून काँग्रेसनं सरकारवर घणाघात केलाय. बंदीचे फतवे हास्यास्पद असल्याचं Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. सोबतच देशात वन नेशन वन लीडरसाठी प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला.
हा अत्यंत हास्यास्पद अशा स्वरूपाचा एक फतवा हा सरकारने काढलेला आहे आणि या फतव्याचा काहीही उपयोग होणार नाही. उद्या चालून कोणी श्वास घ्यावा, कोणी घेऊ नये, कोणी जेवावे, कोणी जेवू नये असाही निर्णय ते त्या ठिकाणी घेतील. आपला या मागचा जो मुद्दा आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. वन नेशन वन इलेक्शनच नाही तर वन नेशन वन लीडर आणि एकाच सारखी विचारसरणी सगळ्यांची असावी करिता हे असे हास्यास्पद फतवे जे आहेत हे एकामागे एक आणल्या जात आहेत. पुढे चालून एका देशामध्ये एकच वाहिनी, एकच चॅनल राहावे, कोणीच राहू नये अशा देखील पाबंद्या पुढच्या काळात ह्या येऊ शकतात.
Zee चोवीस तास.